फायनान्स गुंडांच्या वसुलीला मनसेचा विरोध दर्शवण्यात आलेला आहे. तसंच गुंड प्रवृत्तीच्या माणसांना थांबवा नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा मनसेनं दिलेला आहे. बँकाच्या मॅनेजरना दिलेली मनसेनं ही मनसे स्टाईल तंबी असल्याचं बोललं जात आहे. तसंच फायनान्स आणि बँकांच्या वसुली गुंडांनी ना थांबण्या या सगळ्या गुंडांना थांबवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मनसेचे राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या संदर्भात विरोध करण्यासाठी, निषेध नोंदवण्यासाठी धडक आंदोलन करण्यात आलं. फायनान्सच्या वसुली गुंडांच्या विरोधात सर्व बँका आणि फायनान्स कंपन्यांमध्ये घुसून त्यांच्या मॅनेजरना मनसेनं एकच दणका दिला.
कुणाला पण काय पण तुम्ही गुंड पाठवायचा, हे करतायसा, लोकांच्या घराच्या जप्त्या बिप्त्या करतायसा, तुम्हाला काय एवढी मस्ती आली आहे काय?
आज बोर्ड लावतोय, त्या बोर्डला हात लावता कामा नये. आणि सुरुवात आहे फक्त, अजून बरेचच आहे. ही दुसरा टप्पा आहे, पहिले निवेदन दिले, दुसरा हात जोडून सांगायला आलोय, तिसऱ्यांदा रस्त्यावर काम होईल तुमची, एवढं लक्षात असू दे.
सांगायला लागलो. आणि एक लक्षात ठेवायचं, या मार्च एंडिंगला पण हे पण आज तुम्ही हे कायद्याचा आधार घेताय ना, पण आज ज्या कायद्याच्या आधारे पोलीस तुमचं संरक्षण करतात तोच कायदा तुम्ही पाळताय का? बोला की आता पोलिसांच्या समोर बोला की.